बांगलादेशी घुसखोर रोहिंग्यांना कागदोपत्री आश्रय देणाऱ्या सेतू चालकांवर कारवाई करा, आमदार संग्राम जगताप. देशात बांगलादेशी घुसखोरांची संख्या वाढली असून महाराष्ट्र व त्यातल्या त्यात अहिल्यानगर जिल्ह्यात घुसखोर अधिक वाढल्याचे दिसून येत आहेत. नुकतेच पुण्यातील स्वारगेट परिसरात एका बांगलादेशी घुसखोऱ्याकडे आधार कार्ड, पॅन कार्डसह मतदान कार्ड व ड्रायव्हिंग लायसन देखील सापडले आहे. मालेगावमध्ये एका घुसखोरास नकली जन्मदाखला दिल्याप्रकरणी तहसीलदार निलंबनाची कारवाई समोर आली आहे. तसेच अहिल्यानगर शहरात गेल्या काही महिन्यापूर्वी जिहाद वृत्तीच्या सेतू चालकांमार्फत नकली शिक्के व बोगस आधार कार्ड बनवून देण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. नगर शहरात अधिकचे सेतू केंद्रे हे जिहादी वृत्तीचे सेतू चालकांकडे आहेत, जे नगर शहरासह आजूबाजूच्या परिसरात बांगलादेशी रोहिंग्यांना कागदोपत्री आश्रय देत आहेत. हे सेतू चालके या रोहिंग्यांना आधार कार्ड, मतदान कार्ड, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्ससह रेशन कार्ड देखील काढून देत आहेत, ज्यात तहसील कार्यालयातील कर्मचारी वर्ग चिरीमिरीसाठी सर्व कागदपत्रांना मंजुरी देत आहेत. हा सर्व प्रकार गंभीर असून आपण स्वतः या जातीने लक्ष घालून बांगलादेशी रोहिंग्यांना कागदोपत्री आश्रय देणारे जे कोणी जिहादी वृत्तीचे सेतू चालक असतील अशा सर्वांची कारवाई करून सेतू केंद्रे रद्द करण्याची मागणी आज जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्याकडे आमदार संग्राम जगताप यांनी केली आहे. MBnews माझा भारत मुख्य संपादक विवेक उर्फ भगवान मिसाळ, अहिल्यानगर.
आज आम्ही अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी साहेबांना लेखी स्वरूपाचं निवेदन दिलेलं आहे की जे आधार केंद्र आहेत, सेतू कार्यालय आहेत, या ठिकाणी जाणीवपूर्वक काही लोकांचे बांगलादेशी लोक जे आलेले आहेत, जे स्थलांतरित बांगलादेशी आहेत, ते इथं बऱ्याच वर्षापासून आले, त्यांच्याकडे कुठलेही कागदपत्र नव्हते. पण जसा आता बांगलादेशचा विषय हा पुढे यायला लागलेला आहे, इथं त्या लोकांना डुप्लिकेट आधार कार्ड असेल, डुप्लिकेट ओळखपत्र असेल, डुप्लिकेट रेशन कार्ड असेल, हे निर्माण करायची टोळी, एक जिहादी विचारांची टोळी या ठिकाणी निर्माण झाली आणि ती टोळी आता कुठेतरी या लोकांना इथं आणणार आहे. आणि यदा कदाचित बांगलादेशची परिस्थिती ज्या वेळेला जशी निर्माण झाली तशी जर या हिंदुस्थानामध्ये निर्माण झाली तर हेच लोक तुम्हाला सांगतो या ठिकाणी आपल्या उरावरती बसतील. आणि म्हणून तशी वेळ येऊ नये, आपल्या हिंदू लोकांनी एकत्र झालं पाहिजे, जागृत झालं पाहिजे. त्याच्याकरता कुठं कुठेतरी आवाज उठवण्याचं काम आज या ठिकाणी आम्ही हिंदू सगळे कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी आलो. आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना त्या ठिकाणी यादी दिली आणि हे जे सेतू कार्यालय आहेत एका आयडी वरती जवळपास चार चार पाच पाच केंद्र चालवले जातात, हा सगळ्या नियमाच्या विरुद्ध आहे आणि यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, गुन्हा दाखल झाला पाहिजे. हे जे काही बांगलादेशी लोक आहेत ते डुप्लिकेट पत्र बनवतात, डुप्लिकेट सह्या मारतात आणि ज्यांचे थंब नाहीत त्यांचे रबरी थंब सुद्धा बनवून घेतलेले आहेत. अशा देखील काही गोष्टी अनेक आमच्या लोकांसमोर आलेल्या आहेत. त्यामुळे आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना सविस्तर माहिती दिली, लेखी स्वरूपाचं निवेदन दिलेलं आहे. आणि अशा प्रकारचे जिहादी लोकांचे जे काही कार्यालय आहेत, हे जिहादी लोकांचे एक इथं एक वेगळ्या प्रकारचे काही संबंध अधिकारी वर्गाशी जोडले गेले आहेत. इथं एक अधिकारी आहे, जसं की आम्ही ऐकायचो एक जुन्या काळामध्ये एक गोरा खैरनार म्हणून एक वेगळं आपल्याला पाहायला मिळेल, तसं एक इथं कुठल्या तरी प्रकारचा एक अधिकारी तसा आलेला आहे आणि त्या अधिकाऱ्यांनी कुठेतरी हे लोक जिहादी विचाराचे हाताशी धरलेत. त्यांच्याबरोबर उठणं बसणं रात्रीचं बैठक चालू झालेली त्याची आणि त्याच्यामुळे त्या लोकांनाच फक्त केंद्र देण्याचं काम या अधिकाऱ्यांच्या वतीनं इथं केलं जात आहे. त्यामुळे त्याची सखोल माहिती आम्ही जिल्हा जिल्हाधिकारी साहेबांना दिली आणि जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला खात्री दिली की याच्यावरती निश्चित कारवाई केली जाईल आणि असे लोक कुठल्याही प्रकारे पाठीशी घालणार नाही. आणि जर याच्यामध्ये सुधारणा झाली नाही तर तो जो काही गोरा खैरनार सारखा जो काही अधिकारी असेल तर त्याचा देखील आम्ही सगळे आम्ही हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते आम्ही त्याला नीट करण्याचं काम या ठिकाणी आमच्या वतीनं केलं जाईल अशी खात्री आपल्या सर्व आमच्या अहिल्यानगरवासियांना देतो.